आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रयत्नातून नळदुर्ग शहरात त्रेचाळीस कोटींची पाणी पुरवठा योजना. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा तुळजापूर तालुक्याचे भाजपाचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रयत्नातून त्रेचाळीस कोटी रुपयांच्या खर्चाचे नळदुर्ग शहरासाठी नवीन पाणी पुरवठा योजना राबविणारे तसेच नळदुर्ग शहराचा विकासाचा कायापालट करणारे, नळदुर्ग शहरवासियांना पाणी पुरवठा संदर्भात दिलेला शब्द पाळणारे तुळजापूर तालुक्याचे भाजपाचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब. आमदार पाटील साहेब यांच्या प्रयत्नांमुळेच आता नळदुर्ग शहरात या पाणी पुरवठा योजनेमुळे दररोज प्रति माणसी प्रतिदिन एकशे पस्तीस लिटर प्रमाणे पाणी मिळणार आहे. पुढील तीस वर्षांची लोकसंख्या विचारात घेऊन योजनेची आखणी करणारे गोरगरिबाचे कैवारी, तुळजापूर मतदारसंघातील तमाम जनतेच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून साथ देणारे विकासरत्न भाजपाचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या अथक प्रयत्नामुळे आता नळदुर्गकरांना मिळणार रोज मुबलक पाणी. याचबरोबर तुळजापूरच्या आई तुळजाभवानी तीर्थक्षेत्राचा विकास करणारे, अतिवृष्टी, पीक विमा, औद्योगिक विकास, शिक्षण, आरोग्य सुविधा, कृषी विषयक सुविधा तसेच सर्वसामान्य जनतेचे प्रश्न यासह धाराशिव जिल्ह्यावर आलेल्या सुलतानी आसमानी संकटांवर मात करणारे तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील तमाम जनतेच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून साथ देणारे तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब.